करता खारगाव बुद्रुकमध्ये खारगाव ग्रुप पंचायतीचे उपसरपंच श्री अकमल कादरी यांनी माननीय तटकरे साहेब यांना बहुमताने विजयी करण्यासाठी व त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळून कसे विजयी करता येईल या अनुषंगानं या ग्रामस्थांना अनमोल असं सहकार्य केलेलं आहे की अपंग लोक आहेत त्यांनासुद्धा स्वतः त्यांनी खुर्चीला हात लावून मतदान केंद्रापर्यंत नेऊन अमूल्य मतदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे पाबरागण अध्यक्ष अनिल रामचंद्र बसवत हे दे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि तालुका प्रमुख सम समीर बनकर हे सुद्धा उपस्थित होता आणि यांनी जास्तीत जास्त मताधिक्य कसं साहेबांचा वाढेल याच्याकडे लक्ष केंद्रित करून ग्रामस्थांना मदत करून या कामी त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.
आज या ठिकाणी खासदारकीचं इलेक्शन आज होतं आणि त्याच्या माध्यमातून या खारवा ग्रामस्थांनी साहेबांना पुरेपूर असा पाठिंबा दिला. चांगल्या प्र- प्रकारे या ठिकाणी मतदान झालेलं आहे. साहेबांचा विजय हे नक्कीच होणार आहे. मध्यंतरी काल आमच्या माणगावमध्ये अ, रायगड जिल्ह्याचे अ, <clears throat> शक्तितुरा सांस्कृतिक माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी मिटिंग झालेली होती. रायगड रत रत्नागिरीचे सर्व कलाकार त्या ठिकाणी मंडळी आली आलेली होती. त्यांनी सुद्धा साहेबांना पाठिंबा दिलेला आहे आणि आज इलेक्शन चांगल्या तऱ्हेने पार पडलेलं आहे सगळ्या खेळीमेळीच्या वा वा- वातावरणात. त्याप्रमाणे <clears throat> आमचे अ, नेते अकमल सेठ कादरी आज दिवसभरात चांगल्या प्रकारे या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या मेहनतीला नक्कीच यश यश येणार आहे. साहेबांचा विजय हे नक्कीच असणार आहे.